आळेगावातील साई भक्त, गोमाता भक्त, आदर्श व्यक्ती स्वर्गीय सुरेश शेठ भागुजी शिंदे उर्फ भावकी यांचे प्रथम पुण्यस्मरण साई हाॅल मंगल कार्यालय आळे या ठिकाणी पार पडले. स्वर्गीय सुरेश शेठ यांच्या प्रतिमेला पुष्पहार परिवारातील त्यांच्या पत्नी श्रीमती रतन, मुलगा गणेश, शैलेश, विपुल यांनी प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून पूजन केले. त्यानंतर हरिभक्त परायण रमेश महाराज तांबडे यांची प्रवचनरूपी सेवा संपन्न होऊन अन्नदान महाप्रसादाने या पुण्यस्मरणाची सांगता झाली. ब्युरो रिपोर्ट, शिवनेरी संवाद, आळे.
अंतकाले च मामेव स्मरन मुक्त्वा कलेवरम यप्रयाति समद्भावं याति नास्त्यत्र संशयः. महायोगपीठे तटे भीमरथां वरं पुंडरीकाय दातुं मुनीन्द्रैः समागत्य तिष्ठन्तमानन्दकन्दं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगम. अलंकापुरी रम्य सिंहासनस्थं पदं भोज तेजस्प्रतिप्रदेशं विधीन्द्राधिदेवैः सदा स्तूयमानं समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवं. कैलासराणा शिवचंद्रमौळी फणीन्द्रमाथा मुकुटे झळाळी कारुण्य सिंधो भव दुःखहारी तुझ विन शंभो मज कोण तारी. अंतकाले च मामेव स्मरन मुक्त्वा कलेवरम यप्रयाति समद्भावं याति नास्त्यत्र संशयः. अखिल कोट ब्रह्मांड नायक रुक्मिणी प्राण संजीवन जगताधार श्री पांडुरंगरायाच्या असीम अगाध कृपेद्वारा मुक्त कैवल्य तेजोनिधी ज्ञानियांचे राजे साधकांचे मायबाप योग्यांची माऊली असे अनेक विशेषणांनी युक्त असलेले संत श्रेष्ठ श्री अलंकापुर निवासी ज्ञानेश्वर महाराजांच्या ग्रंथराज श्री ज्ञानेश्वरी म्हणजेच गीता ज्ञानेश्वरी म्हणजे ज्या भगवान श्रीकृष्ण परमात्म्याने कुरुक्षेत्रावर अर्जुनाचे माध्यम करून संपूर्ण विश्वाला सातशे श्लोकामध्ये जो गीतोपदेश केलेला आहे त्या श्रीमद भगवद्गीतेतील आठव्या अध्यायातील पाचव्या क्रमांकाचा हा श्लोक आज या ठिकाणी प्रवचनरूपी सेवेकरिता निवडलेला आहे. या श्लोकाचा शब्दशः अर्थ असा आहे, भगवान श्रीकृष्ण परमात्मा म्हणताहेत की हे अर्जुना, अरे अंतकाळाच्या वेळेला जो माझं स्मरण करतो तो माझ्या स्वस्वरूपाला प्राप्त होतो, यामध्ये तीळ मात्र शंका नाही. याती नास्त्यत्र संशयाः अशा अर्थाचं सुंदर चिंतन व्यक्त करणारा हा आठव्या अध्यायातील पाचव्या क्रमांकाचा हा श्लोक आज या ठिकाणी प्रवचनरूपी सेवेकरिता निवडलेला आहे. सेवेला सुरुवात करण्यापूर्वी थोडासा परिहार द्यायचा तो अत्यंत गरजेचा असतो. नवे नवे वक्त्याचं ते आद्य कर्तव्य असतं, म्हणून आज या ठिकाणी ज्या निमित्ताने आपण सर्वच आपतेष्ठ नातेवाईक, सगळे सोयरे, भावकी, महिला, पुरुष व सर्व क्षेत्रातील मान्यवर मंडळी, मग त्यामध्ये प्रामुख्याने आध्यात्मिक क्षेत्रातील असेल, राजकीय क्षेत्रातील असेल, शैक्षणिक क्षेत्रातील असेल, सर्व क्षेत्रातील मान्यवर मंडळी या ठिकाणी बहुसंख्येने उपस्थित आहेत. सर्वात प्रथमतः मी माझ्या कुटुंबियाच्या व सकल वारकरी संप्रदायाच्या वतीने वैकुंठवासी सुरेश भागुजी शिंदे उर्फ भावकी दादांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. नवे नवे त्या जगन्नी आणि त्या परमात्म्याच्या चरणावरती एक प्रार्थना अशी करतो की हे दयाघना परमेश्वरा, अरे ज्याप्रमाणे वाटीभर दूध मागणाऱ्या उपमन्यूला तू क्षीराचा सागर दिलास, अरे बापाची मांडी मागणाऱ्या ध्रुव बाळाला तू आढळ पद दिलस, एवढंच काय तर स्तनामध्ये विष भरून तुला मारण्याकरता आलेली पुतना तिला देखील तू सनकादिकांच्या योग्यतेचा मोक्ष दिला. ज्ञानोबाराय बोलतात, तुवा सनकादिकांचे निमाने सायुजी सौरसो दिधला पुतने, जे विषयाचे निस्तन पाने मारू आली. अरे स्तनामध्ये विष भरून तुला मारण्याकरता आलेली पुतना तिला देखील तू सनकादिकांच्या योग्यतेचा मोक्ष दिला. मग खऱ्या अर्थाने वैकुंठवासी सुरेश दादांनी अर्थातच भावकींनी आपल्या जीवनामध्ये खूप तुझी सेवा केली, साईबाबाची सेवा केलेली असेल, भगवान परमात्म्याची अनेक माध्यमातून त्या ठिकाणी सेवा केलेली आहे. मग त्या ठिकाणी भावकींना नाही मोक्ष दिला तरी चालेल, फक्त आणि फक्त तुझ्या चरणाजवळ नव्हे नव्हे तुझ्या स्वस्वरूपामध्ये त्यांना विलीन करून घे, हीच खऱ्या अर्थाने सगळ्यात मोठी भावकींना भावपूर्ण श्रद्धांजली असेल. भावकींच्या जाण्यानं या परिवाराला जे दुःख झालेलं आहे ते शब्दाने व्यक्त करता येणार नाही महाराज, कारण खूप मोठा हा भावकींचा भरलेला परिवार. मग त्यामध्ये प्रामुख्याने भावकींच्या पत्नी, महाराज पत्नी या शब्दाला आपल्या ग्रामीण भागामध्ये बायको या शब्दाने संबोधल्या जातं आणि बायको या शब्दाचा अर्थ फार सुंदर आहे. बा म्हणजे पतीच्या बाजूने भक्कमपणाने कोणत्याही परिस्थितीमध्ये उभी राहणारी, य म्हणजे येईल त्या परिस्थितीला सामोरे जाणारी, आणि को म्हणजे कोणासाठी नाही, फक्त आणि फक्त आपल्या पतीसाठी, आपल्या नवऱ्यासाठी आपलं आयुष्य व्यतीत करणारी, आपलं जीवन जगणारी, तिला खऱ्या अर्थाने बायको असं म्हणतात. आणि अशा बाबांच्या दादांच्या पत्नी गंगा भागीरथी रतन सुरेश शिंदे मानवी जीवन जगत असताना दादांच्या पाठीमागे भक्कमपणाने उभ्या राहून त्या ठिकाणी खूप मोठा हा प्रपंचाचा डोलारा त्या ठिकाणी फुलवलेला आहे. त्याचप्रमाणे बाबांचे दादांचे तीन चिरंजीव, मग त्यामध्ये ज्येष्ठ चिरंजीव आहे गणेश दादा सुरेश शिंदे, त्याचप्रमाणे शैलेश दादा सुरेश शिंदे आणि विपुल दादा सुरेश शिंदे, असे हे तीन चिरंजीव आणि त्यांची कन्या. आणि महाराज, कन्येबद्दल मी एक प्रामुख्याने सांगेल की आपल्या जीवनामधून आपली आई गेल्यानंतर, आपल्या जीवनामधून आपली आई आपल्याला सोडून गेल्यानंतर आपली दुसरी आई कोणती असेल ना, तर ती म्हणजे आपली कन्या आहे. कारण मातृत्वाच्या अंगी जेवढं आईच्या अंतःकरणामध्ये मुलाबद्दल प्रेम असतं ना, तेवढंच प्रेम आपल्या वडिलांबद्दल आपल्या कन्येचं असतं. म्हणजे आपल्या जीवनामध्ये आपली दुसरी आई कोणती असेल तर ती म्हणजे आपली कन्या असते. अशी दादांची एक कन्या दीपाली गणेश शेरकर. त्याचप्रमाणे दादांचे नातू असतील, पंतू असतील, जवळजवळ सहा ते सात नातू नाती आहेत. त्याचप्रमाणे दादांचे दोन भाऊ आहेत. महाराज, भाऊ हा शब्द जर उलटा वाचला तर तो होतो उभा. म्हणजे भावाच्या कोणत्याही संकट काळामध्ये भावाच्या पाठीमागे भक्कमपणाने जो उभा राहतो ना, त्याला खऱ्या अर्थाने भाऊ असं म्हणतात. आणि म्हणूनच खऱ्या अर्थाने दादांना भावकी हा शब्द प्रामुख्याने उच्चारला जातो. भावकी म्हणजे आपल्या भावकीमध्ये जीवन जगत असताना त्या ठिकाणी सगळ्यांना एकत्रित करणं आणि सामाजिक कार्य असेल, कोणतंही कार्य असेल, वास्तविक पाहता सुरेश दादांनी आपल्या जीवनामध्ये खूप मोठं दान धर्माचं कार्य केलेलं आहे. आणि ते गेल्यानंतर देखील त्यांच्या पत्नी असेल, त्यांचे चिरंजीव असेल, त्यांच्या स्मरणार्थ भरपूर त्या ठिकाणी दान धर्म केलेला आहे. पण त्यांनी प्रामुख्याने मला सांगितलं कुठल्याच प्रकारचा दान धर्माचा उल्लेख करायचा नाही. आणि वस्तुस्थिती अशी आहे महाराज की मानवी जीवन जगत असताना माणसाने आपल्या जीवनामध्ये जेवढं काही पुण्य प्रदान केलेलं आहे, पुण्य संपादन केलेलं आहे, आणि व्यक्ती गेल्यानंतर त्यांच्या परिवाराने त्यांच्या पुण्यस्मरणाच्या निमित्ताने त्यांच्या स्मरणार्थ त्या ठिकाणी जेवढं काही दान पुण्य केलेलं आहे ना, ते सर्वच्या सर्व त्या दोन्ही दानांची बेरीज होते आणि त्या दानावर पुढची गती त्या पुण्यात्म्याला प्राप्त होत असते. म्हणून आज खऱ्या अर्थाने भावकी जीवन हयात असताना त्या ठिकाणी त्यांनी त्यांच्या जीवनामध्ये खूप काही त्या ठिकाणी दान पुण्य धर्म केलेला आहे. आणि त्यांच्या जाण्याच्या नंतर देखील त्यांच्या चिरंजीवाने त्या ठिकाणी खूप काही पुण्य संपादन केलेलं आहे. निश्चितच त्यांच्या जीवनामध्ये, दादांच्या जीवनामध्ये त्या ठिकाणी त्यांना पुढची गती जी काय आहे ना, ती चांगल्या प्रकारची मिळाल्याशिवाय राहणार नाही. याचं मी पुढे जाऊन सांगणार आहे. याचं शास्त्र आहे, नवे नवे गरुड पुराणानुसार त्या ठिकाणी मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. महाराज, दादांच्या जाण्यानं आज खऱ्या अर्थाने या परिवाराला जे काही दुःख झालेलं आहे ना, त्या दुःखामधून त्या परिवाराला ते दुःख पचवण्याची ताकद त्यांच्या अंतकरणामध्ये, त्यांच्या शरीरामध्ये भगवंताने त्या ठिकाणी प्रदान करो अशी प्रार्थना भगवंताच्या चरणी करतो. वास्तविक पाहता आज खऱ्या अर्थाने या परिवारातला एक.